अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. वारी का काढली जाते? कोण आहेत वारीचे जनक? असा आहे वारीचा भव्य दिव्य इतिहास. या पालखी सोहळ्याची सुरुवात श्री संत तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव म्हणजेच तपोनिधी श्री नारायण महाराज होय. या पालखी सोहळ्याची सुरुवात इसवी सन 1685मध्ये झाली. आषाढी एकादशी निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी हे आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत तर देहू येथून तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत पंढरीला जात असतात. तुकाराम महाराजांच्या पालखीचे यंदा हे 339वे वर्ष आहे, तर ज्ञानेश्वर महाराजांच्या 193वे हे वर्ष आहे. पण या वारीचा इतिहास नेमका आहे, वारी का काढली जाते हेच आपण आज जाणून घेणार आहोत. या पालखी सोहळ्याची सुरुवात श्री संत तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव म्हणजेच तपोनिधी श्री नारायण महाराज यांनी 1685मध्ये केली, अशी माहिती विठोबा संस्थान सेवक रवींद्र पाध्याय यांनी दिली आहे. श्री नारायण महाराजांनी ज्येष्ठ वद्य अष्टमीला देहूगावातून निघणाऱ्या दिंडीवाल्यांच्या खांद्यावर पालखी दिली. या पालखीत श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवून दिंडी आळंदीला गेली. तेथे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका पालखीत ठेवल्या आणि वारकरी ज्ञानोबा तुकाराम नामाचे भजन करीत पंढरपुराला नेली. पुढे ही प्रथा पडली व आजही ही प्रथा तशीच सुरू आहे. दिवसेंदिवस पालखीसोबत समाज वाढत गेला. यानंतर ही दिंड्या वेगवेगळ्या झाल्या आहेत. श्री नारायण महाराजांनी सुरुवातीला काही काळ परंपरेप्रमाणे पंढरपूर वारी सुरू ठेवली. ते कल्पक आणि उपक्रमशील असल्याने त्यांनी वारकरी संप्रदायात पालखीची नवीन प्रथा सुरू केली. मध्ययुगात पालखीत बसणे हा सर्वोच्च मान होता. तोच मान संतांना मिळावा ही कल्पना करून वारकरी संप्रदायात पालखी सोहळा सुरू केला. सोहळ्यासोबतच किमान 5 ते 6 लाख भाविक पायी चालत वारी करतात. या सर्व भाविकांना सोयीसुविधा पुरविताना प्रशासनाकडून काळजी घेतली जाते. पालखी सोहळा केवळ श्री संत नारायण महाराजांमुळे सुरू झाल्याने वारकरी संप्रदाय एकसंघ बांधलेला पाहायला मिळत आहे. याचे श्रेय श्री नारायण महाराजांना जाते. श्री संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज विश्वंभरबाबा यांच्यापासून पंढरीची वारी त्यांच्या घरात होती, परंतु पालखी सोहळा जो आहे तो पंढरपुराला नेण्याची परंपरा आणि त्याची खरी सुरुवात ही तपोनिधी नारायण महाराजांनी केली आहे. आज हजारो लोक या वारीमध्ये सहभागी होतात आणि वर्षभर ही ऊर्जा मिळत राहते. संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांची भावंड संत तुकाराम महाराज, संत जनाबाई, चोखामेळा, गोरा कुंभार या सर्व संतांनी भारतभर भगवंत धर्माचा प्रसार केला. पंढरपूरचे तसेच भागवत धर्म आणि भगवद्गीतेचे महत्त्व लोकांना पटावं म्हणून ही वारी सुरू झाली आहे. सगळ्यांनी सुखी राहा, सांभाळून राहा आणि एकमेकांना सहकार्य करा हा संदेश वारीमध्ये दिला जातो. प्रत्येक संत हे आपल्या ठिकाणाहून निघून पंढरपूर या ठिकाणी एकत्र येत भजन, कीर्तन, प्रवचन करतात. तहान भूक हरपून सगळे विठ्ठलाच्या भक्तिरसात एकरूप होतात. त्यामुळेच वारी जीवनात एकदा का होईना पण अवश्य करावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.